नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण Royal shetkari Mitra YouTube चॅनलच्या माध्यमातून Dharti agro chemicals private limited Nagpur या कंपनीची झकास सेवन पाहणीसाठी आपण काकडा म्हणजेच मोहाडी तांडा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी जवळपास प्लॉट तोडा चालू आहे आणि चालू असताना जी काही परिस्थिती आहे आताची भेंडी म्हणजे झकास सेवनची जी परिस्थिती आहे आज प्लॉटची, ती आपण पाहणी करून वैयक्तिक ज्या काही इथं लेडीज वगैरे आहेत आणि आपले जे काही शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम आपला परिचय सांगा काका.
रणजित शिवाजी राठोड.
रणजित शिवाजी राठोड, गाव कोणता आहे तुमचा?
राठोड, मोहाडी, तालुका जालना, जिल्हा जालना.
तालुका? बर, तुम्ही कोणती भेंडी लावली आहे?
झकास.
झकास सेवन भेंडी लावली आहे. बरं, आता तुम्ही झकास सेवन भेंडी लावली नव्हती याच्या अगोदर?
पहिले नाही लावली याच्या.
लावली नव्हती. तर आज काय वाटते तुम्हाला, झकास सेवन चांगली आहे की वाईट आहे?
चांगली आहे समजा.
कशामुळे चांगली आहे?
तोडण्यासाठी चांगले आहे, फळ फांद्या पण चांगल्या आहे आणि उत्पन्न मस्त आहे समजा, चांगलं आहे समजा.
बर, किती पुड्या लावलेले तुम्ही?
एक पुड्या लावलेल्या.
एक पुडी लावलेली. किती कॅरेट माल निघतोय पुडीमध्ये जवळपास?
एक पुडीमध्ये पाच सहा कॅरेट निघते समजा, पाच सहा कॅरेट.
पाच सहा कॅरेट माल निघतोय. तर किती दिवसाआड तोडा आहे तुमचा?
एक दिवसात.
किती किती बाय किती लागवड आहे?
लागवड समजा दीड बाय साडेतीन.
दीड बाय साडेतीन.
हां.
आणि तर या ठिकाणी तुम्ही भेंडी बघू शकता, बघा क्वालिटी कशी आहे. बरं, एक मला दुसरा प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्ही एक दिवसाआड तोडा करताय, बरोबर नाही? तर याला तोडायला कशी आहे काकू? तोडायला आता सगळ्या सगळे लोक सांगतात की बाबा तोडायला भेंडी सोपी पाहिजे, तोडायला चांगली आहे का भेंडी?
हो, सोपी आहे, सोपी आहे.
मग ताई कशी आहे भेंडी तोडायला? चांगली आहे ना? तर दोन काट्यांचं अंतर लांब आहे की जवळ आहे भेंडीचा?
जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे.
हा, जवळ आहे ना?
हं.
बरं, तुम्ही काय सांगणार इतर शेतकऱ्यांना, काय सांगणार की बाबा भेंडी चांगली आहे की वाईट आहे?
चांगली आहे, चांगली आहे. एक नंबर, एक नंबर भेंडी आहे झकास.
का का कशामुळे चांगली?
तोडायला पण चांगली आहे आणि फळफांद्या आणि भेंडी पण म्हणजे उत्पन्न पण चांगलं आहे, वजन बी चांगलं आहे.
बर, वजन? बर, तर बा आई तुम्हाला आवडली का भेंडी?
हो.
नक्की आवडली का?
हो ना, नक्की आहे.
हे भेंडी कोणती काका?
झकास, झकास, झकास.
तुमचा परिचय सांगा एकदा, एकदा परत एकदा परिचय सांगा.
रणजित, माझा परिचय मी रणजित शिवाजी राठोड, राहणार मोहाडी, तालुका जिल्हा जालना.
तुमचा मोबाईल नंबर?
शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस सदुसष्ट सत्त्याण्णव.
लागवड कधीची आहे बोलले?
लागवड लक्षात नाही आता समजा.
तर किती तोडे झाले?
पुढे बा समजा बारा तेरा तोडे झाले असं आता.
बारा तेरा तोडे झाले.
हा,
आणि बाजूच्याला दुसऱ्या कंपनीची भेंडी आहे, नाव सांगू नका, पण दुसऱ्या कंपनीपेक्षा आपलं उत्पन्न चांगलं आहे की दुसऱ्या कंपनीचं?
चांगलं आहे आपलं उत्पन्न, चांगलं आहे.
आपलं चांगलं आहे दुसऱ्या भेंडी भेंडीपेक्षा. तर सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की या ठिकाणी ज्यांना प्लॉट पाहणी करायची असेल तर त्यांनी या ठिकाणी मोहाडी तांडा म्हणजे नेरच्या जवळ आहे, एक किलोमीटर अंतरावर या ठिकाणी तुम्ही येऊ शकता, प्लॉट पाहणी करू शकता. आणि धरती कंपनीचा धरती कंपनी जे काही झकास सेवन भेंडी आहे ती भरघोस उत्पन्न देणारी भेंडी आहे. या ठिकाणी तुम्ही हे बघा फळाची साईज वगैरे, याला फुटे वगैरे चांगले आहे, तुम्ही बघू शकता. आणि आताच्या परिस्थितीला फळ जी फळाची फळं जी आहेत ते तुम्ही बघू शकता. फळ हे फळ बघू शकता, एकदम शायनिंग आहे. ओके, धन्यवाद.